Bhandara जिल्हा परिषदेवर संख्याबळ नसतानाही काँग्रेसनं महायुतीच्या घटक पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सदस्य फोडून सभापती पदावर सत्ता मिळवली. विषय समितीच्या चार सभापती पदाची निवडणूक भंडारा जिल्हा परिषदेमध्ये पार पडली. यात चारही सभापती हे ईश्वर चिठ्ठीनं निवडून आलेत. भंडारा जिल्हा परिषदेमध्ये एकावन्न सदस्य असून सभापती पदाच्या निवडणुकीसाठी भाजपचे उमेश पाटील हे गैरहजर राहिल्यानं पन्नास सदस्य सभागृहात बसलेत. काँग्रेसकडे एकवीस सदस्य आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे चार सदस्य फोडून जिल्हा परिषदेवर सत्ता मिळवली. भाजपचा एक सदस्य सभागृहात न पोहोचल्यानं संख्याबळ पंचवीस मायनस पंचवीस अशी होती. त्यामुळे ही निवडणूक ईश्वर चिठ्ठीनं पार पडली. यात काँग्रेसच्या एक तर राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन सभापती झालेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.